नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj forty eight या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या जीवाचे दिल एका मिनिटामध्ये हजार वेळा धडकते? ए साप, बी मेंढक, सी विंचू, डी पाल. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी पाल. प्रश्न आहे, काय खाल्ल्याने दिमाग हमेशा फ्रेश राहते? ए केसर, बी नारियल, सी बदाम, डी काजू. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी काजू. प्रश्न पुढचा आहे, भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणी डिझाईन केला? A Bal Gangadhar Tilak, B Pingali Venkayya, C Dadabhai Naoroji, D Nehruji. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी पिंगली व्यंकय्या. प्रश्न पुढचा आहे, भारतीय संविधान कोणत्या वर्षी लागू झाले? ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, बी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सी एक मे एकोणीसशे साठ, डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्न पुढचा आहे, सुराग मोठा होत असेल तर काय केलं पाहिजे? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वीस ते पंचवीस दिवस आराम केलं पाहिजे.